मुंबई उरण येथे यशश्री शिंदे यांच्या निर्घृण हत्या झाल्याच्या निषेधार्थ आरोपीला कडक शिक्षा व्हावी म्हणून राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन. महाराष्ट्र राज्यातील उरण व शिळफाटा येथे झालेल्या पीडित महिलांची हत्या केलेल्या आरोपीचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात घेऊन निर्दयी आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी याबाबत जिल्हाधिकारी यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट महिला यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. एकतर्फी प्रेमातून कुमारी यशश्री शिंदे वय बावीस वर्षीय तिची भर रस्त्यात क्रूरपणे पोटात गुप्तांगावर वार करून निर्घृण हत्या करून तिच्या शरीराचे चिन्ह विटंबना केली केली. तसेच दुसऱ्या घटनेत बेलापूर शिळफाटा येथे मंदिरामध्ये आसरासाठी गेलेली तीस वर्षे पीडित महिलेला चहात गुंगीचे औषध देऊन तिच्यावर तीन पुजाऱ्यांनी आळीपाळीने बलात्कार करून तिची निर्घृण हत्या केली. या दोन्ही घटनांमध्ये माणुसकीला कालिमा फासल्या गेली आहे. यामध्ये गृह खात्याची निष्काळजीपणा चव्हाट्यावर आली असून हा खटला फास्ट ट्रॅकवर घेऊन सदर आरोपींना कडक शिक्षा व्हावी यासाठी श्री नरेंद्र जगताप, कक्ष अधिकारी, गृह विभाग यांना निवेदन देऊन हे आंदोलन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार महिला गटाच्या अनिता सुधाकर दाबले, नाशिक महिला शहर जिल्हाध्यक्ष कविता पवार, महिला अत्याचार निवारण उपाध्यक्ष योगिता पाटील, उपाध्यक्ष नाशिक शहर पश्चिम विभाग अंकिता पारख, विधानसभा अध्यक्ष मंजुषा अकोलकर, उपाध्यक्ष नाशिक शहर सिडको रुपाली काटे, सातपूर विभाग अध्यक्ष सुनीता नेवाडकर, शहर चिटणीस लक्ष्मी तांगड, पंचवटी विभाग अध्यक्ष संगीता गांगुर्डे, पश्चिम विभाग अध्यक्ष वंदना पाटोळे, सातपूर विभाग चिटणीस भारतीय चित्ते, जिल्हा सरचिटणीस आशा मोरे, छाया मिटकरी, कल्पना विधाते, पंचवटी विभाग यांच्यासह ओंकार दामले, युवक विभाग अध्यक्ष आणि प्रिन्स पवार यांच्यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
अनिता दामले, शहर अध्यक्ष महिला, राष्ट्रवादी काँग्रेस गट, अ, शरद पवार गट. अ, उमरान येथे मुंबईमध्ये बावीस वर्षाच्या मुलीवर जो अत्याचार झाला आणि तिच्यावर असंख्य वार करण्यात आले आणि तिचे केस वगैरे कापून खूप घाणेरड्या पद्धतीने आज तिच्यावरती जे झालेलं आहे, तर त्या आरोपीला कुठेतरी पकडून शासनाने लवकरात लवकर कडक कारवाई केली पाहिजे. कारण जर तसं केलं नाही तर महिलांना सुरक्षा राहणार नाही. आता शिंदे साहेबांनी सांगितलं का प्रत्येक महिलांना पंधराशे रुपये देता. अरे ते पंधराशे रुपये देण्यापेक्षा तुम्ही महिलांना संरक्षण द्या. आजच्या स्थितीला अशी परिस्थिती आहे की महिला घराबाहेर चालू शकत नाही आहे. आज बहुतेक मला असं ऐकण्यात आलं की सकाळी मुंबईला पण एका अठरा वर्षाच्या आतील मुलीवर पण वार झालेले आहे. हे मला आत्ता सकाळी कळलं, पण ते मुंबईला आहे, बहुतेक मुंबई नाही अमरावतीमध्ये कुठेतरी ती घटना घडलेली. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. तर गृह खातं करतं काय? गृह खात्याने याची नोंद घेतली पाहिजे आणि महिलांवरती आणि मुलींना फिरणं फार अशक्य झालेलं आहे. तर ही गोष्ट कुठेतरी थांबली पाहिजे. त्याच्याकरता आम्ही या सरकारचा निषेध करत आहे आणि मुलींना आणि महिलांना सुरक्षा मिळाली पाहिजे. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द थांबते.
मी कविता पवार, महिला अन्याय अत्याचार समितीचे उपाध्यक्ष, शरद पवार साहेब गटांची. मुख्यमंत्री साहेबांना मी एकच सांगते की महिलांना पंधराशे रुपये न देता शस्त्र परवाना द्यावी, शस्त्र परवान्याची परवानगी द्यावी, जेणेकरून प्रत्येक महिला त्यांची सुरक्षा करण्यात येईल, त्याचं स्वतःचं सुरक्षा करू शकतायत. मुख्यमंत्र्यांना एवढंच सांगते की पंधराशे रुपयाची काही गरज नाही महिलांना, कारण प्रत्येक महिला आज दोन पैसे कमवते, स्वतःच्या पायावर उभी आहे, त्यांना फक्त शस्त्र परवाना देण्यात यावा आणि तो जर नाही दिला तर आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन करू.
नमस्कार, मी श्री शरद पवार गटाकडनं नाशिकची उपाध्यक्ष आहे मंजुश्री अकोलकर. तर आज आम्ही इथे जमलेलो आहोत. आम्ही आंदोलनाचा इशारा तर देतोच आहोत. जी काही घटना घडली, जी शिंदे नावाची जी मुलगी आहे तिच्या बाबतीत जी घटना घडलेली आहे, ही घटना काही आज नव्याने घडलेली नाही आहे. तर हा आंदोलनाचा इशारा तुम्हाला देत नाही आहोत, तर आम्हाला न्याय हवा आहे. नुसते आंदोलन करून आता आम्ही थांबणार नाही आहे, तर न्याय व्यवस्थेला आम्ही चॅलेंज करत आहोत की तुम्ही आम्हाला न्याय द्या. त्याला फाशीची शिक्षा दिली म्हणजे सगळं संपत नाही आहे. तुम्ही कुठली घटना ऐकली की एखाद्या पुरुषाच्या बाबतीमध्ये एखाद्या स्त्रीने ही घटना केलेली, दरवेळेस स्त्रियांवर अन्याय होतो. तर तुम्ही जे तुम्ही आता दीड हजार रुपये महिलांना दिलेले, त्यापेक्षा शाळेमध्ये त्यांना आत्मसंरक्षण करण्यासाठी कुठल्या प्रकारची शिक्षण दिलं जातं की जेणेकरून आई मुलीला शिकवते की तुला पोळी भाजी आली पाहिजे. जर ती लहान मुलगी तुम्ही लगेच तिला सांगता तुला पोळी भाजी आली पाहिजे, तुम्हाला हे नाही शिकवताय शाळेमध्ये की तुला तुझं आत्मसंरक्षण करता आलं पाहिजे. तर आता आम्हाला शाळेमधनंच ह्या गोष्टी मिळाल्या पाहिजेत आणि नुसतं आंदोलन करणार नाही, तर आम्ही इशारा देत आहोत न्यायव्यवस्थेला की जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर न्यायव्यवस्थेला सगळ्या स्त्रिया एकत्र येऊन उत्तर देतील, त्यावेळेस मात्र आम्ही तुमच्या न्यायाची वाट पाहणार नाही आहोत. हे आंदोलन नाही आहे, हा तुम्हाला दिलेला आम्ही इशारा आहे. तुम्ही हे लक्षात ठेवा, लवकरात लवकर जर तुम्ही या घटना थांबवल्या नाही राज्यातून, माझ्याबरोबर स्वतः तुम्ही पाहत आहात हात माझा एका जे तुमचं आता रॅकेट चाललेलं आहे, दारू पिऊन जे घटना घडतात, तर आज मला परवा दिवशी एका गाडीने उडवलं. मी पोलीस स्टेशनला फोन केला असताना पोलिसांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही आहे, हे मी आवर्जून सांगते. एक पदाधिकारी जर तुम्हाला फोन करते आणि सांगते की मला एका गाडीने उडवलंय, तो माणूस दारू पिलेला आहे आणि पोलीस त्या घटनेवरती येतही नाही तर नीट उत्तरही देत नाहीये. किती लज्जास्पद गोष्ट आहे या सरकारची की आज पोलीस यंत्रणा आमच्या बरोबर नाहीये. काय सुरक्षिततेची गोष्टी तुम्ही बोलता आहात? तुम्ही पाहता आहात की मला फ्रॅक्चर झालेलं आहे, तर मी निषेध करते त्या मुलीचाच नाही तर माझ्या स्वतः बाबतीत घडलेल्या घटनेचा. तर तुम्ही लवकरात लवकर जागे व्हा, नाही तर हा तुम्हाला दिलेला इशारा नसून, हे आंदोलन नसून ही आमची लढाई सुरू होईल, मग ती लढाई तुमच्याच्याने थांबणार नाहीये. आम-, आमचा सगळ्या महिलांकडनं शेवटचा इशारा आहे सरकारला.
पाटील, शहर उपाध्यक्ष, राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेसची. माझा सध्याचा महत्त्वाचा मुद्दा महिलांविषयी आहे. आपण एकविसाव्या सदीमध्ये जगत आहोत. एकविसाव्या सदीमध्ये महिला सुरक्षित, महिला सुरक्षित म्हणत असो, पण सातत्याने काही ना काही घटना होत आहे. उरणची घटना झाली, ही घटना झाली, कंटिन्यू महिलांवर अत्याचार होत आहे आणि महिलांना सुरक्षा अजिबात राहिलेली नाही. मुली बाळी बाहेर शिकायला जातात, परगावून खेड्यापाड्यातून शहरात येतात, आई वडील मुलांच्या मागे राहतील का? सुरक्षा कुठल्या स्थितीत मुलांना, मुलींना आणि महिलांना विशेषतः सुरक्षा अजिबात नाही.
हे या सरकारचं अतिशय म्हटलं ना तर पराजय आहे म्हटलं तरी चालेल. या क्षेत्रात त्यांनी अजिबात दखल घेतलेली नाही आहे कुठल्या गोष्टीची. सक्त कायदा व्हायला पाहिजे आणि जे असं करताय त्यांना शिक्षासुद्धा सक्त झाली पाहिजे, म्हणजे यापुढे कोणी असं करणार नाही. जर ह्यावर त्यांनी निर्णय लवकर घेतला नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करण्याच्या परिस्थितीत आहोत आणि नुसतं नाशिकमध्ये नाही, पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन पेटवण्याच्या ह्याच्यात आहोत.
अरे या गृहमंत्र्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. यशस्वी
यशश्री शिंदेला न्याय मिळालाच पाहिजे.
यशश्री शिंदेला यशश्री शिंदेला
न्याय मिळालाच पाहिजे.
अरे या गृहमंत्र्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय. यशस्वी
यशश्री शिंदेला यशश्री शिंदेला यशश्री शिंदेला.
न्याय मिळालाच पाहिजे. न्याय मिळालाच पाहिजे. न्याय मिळालाच पाहिजे.